आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कराडला देवेंद्र फडणवीसांचा काँग्रेसकडून निषेध. कराड येथे भाजपाचे उमेदवार डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रचार सभेत बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी टीका करताना असभ्य वक्तव्य केल्यानं काँग्रेसकडून जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी महिला आणि काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. कराडच्या दत्त चौकात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्याचा निषेध केलाय.
ही प्रवृत्ती कशी आहे, काही झालं की आम्हीच केलं, याच्या घरी ते घडलं तर माझ्यामुळे घडलं, त्याच्या घरी ते घडलं तर माझ्यामुळे घडलं, त्याकडे पोरगा झाला तर माझ्यामुळे झाला. ही प्रवृत्ती ठीक नाही आहे.
गृहमंत्री फडणवीस कराडला आले होते आणि कराडला आले असताना अतिशय महिलांविषयी आणि आपल्या सगळ्यांचे स्वाभिमान आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या विषयी अतिशय खालच्या पातळीला जाऊन त्यांनी बाबांवरती टीका केली. एक प्रकारे त्यांनी कराडच्या जनतेचा आणि आदरणीय बाबांचा आणि इथं जमलेल्या असंख्य माता भगिनींचा अपमान करण्याचं काम फडणवीसांनी केलेलं आहे. आणि फडणवीस अपमान करत असताना कराड दक्षिणचा भाजपचा उमेदवार दात काढायचं काम करत होता. महिलांचा अपमान करत असताना कराड दक्षिणचा भाजपचा उमेदवार दात उचकायचं काम करत होता. आणि कराडची जनता स्वाभिमानी आहे, कराडची जनता सुसंस्कृत आहे. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी कराडला एक पायंडा पाडून दिलाय, सुसंस्कृत राजकारणाचा पायंडा कराडला पाठवून दिला आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये भाजपच्या उमेदवारांना कराड शहरामध्ये जातीवादाचं विष पेरण्याचं काम केलं. आज आमच्या आया बहिणींचा आबरू त्यांनी काढण्याचं काम केलं. आज आमचा सगळ्यांचा स्वाभिमान, कराडचा स्वाभिमान पृथ्वीराज चव्हाण साहेबांवरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. त्याचं उत्तर कराडकर वीस तारखेला मताच्या रूपाने देतीलच. पण आज आम्ही इथं कराडकर जमलेलो आहे. फडणवीसांना आणि त्यांच्या चमच्यांना आणि भाजपच्या उमेदवाराला एकच आम्ही आवाहन करतो, आज रात्री बारा वाजेपर्यंत फडणवीसांनी जर महिलांची आणि आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांची नाही माफी मागितली तर उद्या कराड शहरामध्ये विराट मोर्चा काढून त्यांचं निषेध करण्याचं काम आम्ही कराडकर करणार हे तुम्हाला सांगतो. पण एवढंच सांगतो की कराडकरांची माफी नाही मागितली तर उद्या आम्ही मोर्चा काढू, पण फडणवीसांना परत कराड तालुक्यामध्ये पाय ठेवून देणार नाही हे कराडकरांच्या वतीने आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. आणि भाजपच्या उमेदवारांना देखील आम्ही आवाहन करतो, तुम्ही बसून जर महिलांविषयी अपशब्द वापरत होते तुम्ही आणि बाबांविषयी जर खालच्या पातळीवर जाऊन बोलत होते, तुम्ही तुमचे दात काढून तुम्ही बसत होता, तुम्हाला देखील आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही गार बसणार नाही. एवढं सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.